नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपला जुकुनीचा प्लॉट आहे आणि जुकुनीची आपण लागण करून आज बारा दिवस झालेले आहेत. तर बारा दिवसानंतर झुकूनि झाडाची कशी ग्रोथ होते, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपलं हे झाड बारा दिवसात हे अशा पद्धतीचं आपलं हे झाड झालेलं आहे आणि व्यवस्थितरित्या याची वाढ अशी योग्य प-, पद्धतीनं झाली आहे. आणि ही जी व्हरायटी आहे मित्रांनो, ही आपली क्लॉच कंपनीचं बियाणं आहे. क्लॉच कंपनीचं हिरवं आणि त्याचबरोबर पिवळ्यामध्ये पण येतं, ती क्लॉच बियाणं आपण वापरलेलं आहे. जसे की क्लॉच बियाण्याची चांगली गुणवत्ता जुकुनीच्या बियाणामध्ये असते, तर आपण हे क्लॉचचं बियाणं वापरलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं पूर्ण तुम्ही प्लॉट बघ मध्ये बघू शकता की व्यवस्थितरित्या असं जर्मिनेशन झालेलं आहे. बियांची जवळजवळ पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन क्वालिटी ही अतिशय चांगल्या प्रकारची आपल्याला मिळाली आहे यामध्ये. आणि बियांची लागण केली तर बियांची लागण करताना सीड ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आपल्याला. तर यामध्ये सीड ट्रीटमेंट करत असताना आपल्याला काय करायचं आहे, या ज्या बिया आहेत या बिया आपल्याला जर्मिनेटरमध्ये एक लिटर पाण्यामध्ये एक पंधरा मिली आपल्याला जर्मिनेटर घ्यायचा आहे आणि ज्या एक लिटर पाण्यामध्ये पंधरा लिटर जर्मिनेटर घेऊन ह्या ज्या बिया आहेत आपल्या ह्या या द्रावणामध्ये आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. आणि साधारणतः एक दोन तास दोन ते तीन तास ठीक आहे, सफिशियंट आहे या बिया भिजण्यासाठी. आणि दोन ते तीन तास या बिया भिजल्यानंतर त्या बिया काढून हलक हलक्या आपल्या फडक्यावर अशा पसरायच्या आहेत आणि जेणेकरून की ते ज्यातलं ते जे पाणी आहे ते असं फडक्यामध्ये शोषलं जाईल आणि की जेणेकरून आपल्याला बिया टोचताना आपल्या जमिनीमध्ये काही त्रास म्हणजे ते वल्ल्या बियांचा अशा आपल्या हाताला चिकटणार नाहीत आणि जेणेकरून त्या व्यवस्थित आपल्याला टोचता येईल अशा प्रकारे आपल्याला फडक्यावरती हातरून घ्यायचे आहेत. आणि त्या हडकल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं चमचाभर आपलं ॲक्ट्रा ज्यामध्ये की थायमॅथॉक्सिन हे येतं, तर ते कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडंसं चमचाभर जे कीटकनाशक आहे ते आपल्याला थल अलगद आपलं असं बियावर असं थोडं थोडं टाकायचं आहे की जेणेकरून आणि ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण आपल्या प्लॉटमध्ये त्या पद्धतीने लागण करायची आहे. अशा पद्धतीने आपण सीड ट्रीटमेंट केली असता मित्रांनो आपल्याला जवळजवळ पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन हे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतं. हे जुकुनीच्या प्लॉटमध्ये झालं तर अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि जर तुम्ही तुमच्या दुसऱ्या कोणत्याही पिकामध्ये जर अशा प्रकारे सीड ट्रीटमेंट केली तर तुम्हाला हमखास मित्रांनो अशा प्रकारचं जे आपल्या प्लॉटमध्ये झालेलं आहे पंच्याण्णव टक्के जवळजवळ जर्मिनेशन झालेलं आहे, तर या पद्धतीनं तुम्हाला जर्मिनेशन प्लॉटमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बगलची बेल आयकॉन आहे ती न-, नक्की प्रेस करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मेहनत करा मित्रांनो, कारण वावर आहे तर पावर आहे. जय जवान जय किसान.